विद्यार्थी मित्रांनो, सुलभ भारती मराठी इयत्ता आठवी या पाठ्यपुस्तकातील संतवाणीपर जी कविता आहे या कवितेमधील पहिला अभंग संत सेना महाराजांनी लिहिलेला. प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून संत सेना महाराजांनी संतांच्या संगतीमध्ये, संतांच्या सानिध्यात मिळणाऱ्या आनंदाचं अवर्णनीय असं वर्णन प्रस्तुत अभंगामध्ये केलेलं आहे. तर सुरुवातीला संत सेना महाराज यांचा परिचय. सन तेराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये संत सेना महाराजांचा जन्म झालेला आहे. प्रसिद्ध असे संत कवी आहेत संत ज्ञानेश्वर, त्याचबरोबर संत नामदेव यांचे समकालीन हे मानले जातात. बघा, संत ज्ञानेश्वरांचा जन्म हा तेराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे बाराशे बहात्तरमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि संत नामदेवांचाही जन्म त्याच कालावधीमध्ये म्हणजे साधारणतः बाराशे सत्तरमध्ये झालेला आहे. आणि त्याच अंदाजावरून संत सेना महाराजांचा हा जन्म कालखंड मानला जातो. संत सेना महाराज हे पंढरीचे वारकरी होते आणि त्यांच्या नावावर सुमारे एकशे पन्नास अभंग आढळतात. बघा, पंढरीचे वारकरी, वारकरी कोणाला म्हणतात? तर वारकरी गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ, त्याचबरोबर कपाळावरती गंध है ना, आणि नित्यनियमाने पंढरपूरला जे एकादशीला महिन्याला असेल किंवा पंधरा दिवसाला असेल जे चालत जातात त्यांना वारकरी म्हणतात. तर आपण या अभंगामध्ये संत सेना महाराज यांनी लिहिलेल्या या अभंगाचा भावार्थ जाणून घेणार आहोत. अभंगाला आपण सुरुवात करूया. बघा, अभंग या ठिकाणी दिसतोय तुम्हाला. आजी सोनियाचा दिवस. बघा, आज सोनियाचा दिवस आहे. सोनियाचा म्हणजे काय? सोनं. बघा, आजच्या कालखंडामध्ये आपण बघितलं तर सोनं हे खूप मौल्यवान किंवा किमती मानलं जातं. म्हणजेच आज सोनियाचा दिवस आहे. म्हणजे सोनियाचा म्हणजे एक अपूर्व असा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे. आजी म्हणजे आज. दृष्टी देखिले संतास. बघा, दृष्टी म्हणजे काय? नजर, नजरेनं. देखिले म्हणजे पाहिले है ना. संतास म्हणजे संतांना, की मी माझ्या आज डोळ्यानं संतांना बघितले. बघा, या ठिकाणी प्रस्तुत अभंगामध्ये संतांच्या भेटीमुळे आपल्याला कशा प्रकारचा आनंद झाला आहे हे सांगताना संत सेना महाराज या ठिकाणी म्हणतात की आज माझ्या जीवनातला, आज माझ्या आयुष्यातला सोन्याचा दिवस उगवला आहे. कशामुळे? कारण बघा, दृष्टी देखिले संतास, मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी संतांचं दर्शन मला झालेलं आहे. कारण संत हे खूप दुर्मिळ आहेत आणि त्यांचं दर्शन भेट घडणं किंवा त्यांचा सहवास लाभणं हा एक आनंदाचा असा क्षण आहे. म्हणून या ठिकाणी संत सेना महाराज म्हणतात की आजी सोनियाचा दिवस, माझ्या आयुष्यामधला आज सगळ्यात मोठा आनंदाचा, एक अवर्णनीय अशा आनंदाचा दिवस आहे, कारण मी माझ्या नजरेने प्रत्यक्ष संतांना बघितलेलं आहे. बघा आता पुढचा पुढचं कडवं, पुढचं अभंगाचं, जीवा सुख झाले माझे माहेर भेटले. की बघा या ठिकाणी संत सेना महाराज आपल्याला कशा प्रकारे आनंद झालाय, म्हणजे आज मी संतांना बघितलंय तर मला कशा प्रकारे आनंद झालाय, हा आनंद सांगताना त्यांनी या ठिकाणी एक उदाहरण दिले. काय म्हणतायत बघा, जीवा सुख झाले माझे माहेर भेटले. बघा की ज्याप्रमाणे है ना सासरी नांदणारी जी मुलगी असते आणि ती मुलगी ज्यावेळेस तिला आपल्या माहेरी म्हणजे आईवडिलांच्या घरी येते आणि माहेरला आल्यानंतर, आईवडिलांच्या घरी आल्यानंतर तिला ज्या प्रकारे आनंद होतो, म्हणजे त्यावेळेस माहेरी आल्यानंतर त्यावेळेस तिचा आनंद हा गगनात मावेनासा होतो. अगदी तशा प्रकारे है ना, म्हणजे आज मला प्रत्यक्ष माहेर भेटल्यासारखा आनंद या ठिकाणी होत आहे. बघा की जीवासुख झाले की म्हणजे या ठिकाणी त्यांनी उदाहरण दिलंय की मग मी कशा प्रकारे आनंदी झालोय, मला कशा प्रकारचा आनंद झालाय. तर मी त्यांनी उदाहरण दिलं, कोणतं उदाहरण दिलं, एक सासरवासीन स्त्री, एक सासरवासीन महिला ज्या प्रकारे घरी आल्यानंतर, आपलं घरी म्हणजे कुठं, आपल्या आईवडिलांच्या घरी म्हणजे तिचं माहेर है ना, सासू सासऱ्यांचं घर म्हणजे सासर आणि आईवडिलांचं घर म्हणजे माहेर. मग माहेरी आल्यानंतर जे समाधान, जे सुख, जो आनंद भेटतो तो आनंद मला आज झालेला आहे, कारण मला माझ्या नजरेनं प्रत्यक्ष मी आज संतांना पाहिले. बघा आता पुढच्या कडव्यामध्ये बघा, अवघा निरसला क्षीण देखता संत चरण. बघा, अवघा म्हणजे सगळा, सर्व है ना, निरसला म्हणजे निरसला म्हणजे दूर झाला, क्षीण म्हणजे थकवा है ना. अवघा निरसला क्षण क्षीण म्हणजे मला संतांचे चरण माझ्या दृष्टीस, माझ्या नजरेस पडले आणि माझा जो सगळा जो थकवा होता तो सगळा थकवा है ना तो दूर झालेला आहे. कारण प्रत्यक्ष संत चरणाच्या स्पर्शाने है ना माझं मन एकदम उत्साहित झालेलं आहे. कशामुळे? देखता संत चरण, म्हणजे मी संतांच्या चरणाला स्पर्श केला, चरण म्हणजे पाय, त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि माझा सगळा संपूर्ण क्षीण निघून गेला, थकवा निघून गेला. पुढं बघा, आजी दिवाळी दसरा, आजी म्हणजे आज, दिवाळी दसरा, बघा आजी दिवाळी दसरा सेना म्हणे आले घरा. म्हणजे संत सेना महाराज या ठिकाणी म्हणतात की संत आज आमच्या घरी आलेले आहेत, संतांच्या येण्यामुळे आज आमच्या घरी दिवाळी किंवा दसरा या सणाचा आनंदच जणू अवतरला आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण बघतो की दिवाळी हा सण अतिशय आनंदानं उत्साहानं साजरा केला जातो आणि आज अगदी त्याचप्रमाणे म्हणजे आमच्या घरी संतांचे चरण लागलेले आहेत, संत आमच्या घरी आलेले आहेत, त्यामुळं आमच्या घरी आज है ना एक आनंदाचा क्षण म्हणजे दिवाळी दसरा हा साजरा केलेला आहे. कारण संतांचं घरी येणं, संतांचे चरण, संतांचे पाय आपल्या घराला लागणं हाच एक मोठा आनंदाचा असा क्षण आहे, असं संत सेना महाराज या ठिकाणी म्हणतात. तर मित्रांनो, हा एक छोटासा अभंग या ठिकाणी आपण याचा भावार्थ पाहिला है ना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि काही शंका असेल तर कमेंट्स करा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.